रात्री उशिरा झोपून लवकर उठलो आणि खाली आलो तर हिमांशू आणि हिमांशूच्या घरचे पॅकिंग करीत होते. म्हणजे काय जे अ, दे काय असं देणगी का काहीतरी असते ते, त्याची पॅकिंग करीत होतो. तर ते बघत बसलो मी. मस्तपैकी भरपूर फळं ते आणले होते, त्याची पॅकिंग बिकिंग करीत होते. हे सगळं बघून मी आणि आणि पुन्हा बाहेर निघलो थोडं एरिया एक्सप्लोअर करायला. आणि अ, तिथं पान बिन खाल्ले. फेमस पानवाला होता कोणता तरी, सांगितलं होता सेलिब्रिटी येते. तिथून आम्ही आलो तिकडं गोराई बीचकडं. बीचकडं तर गेलो नाही, तर तिथं मच्छी मार्केट बघितलं आम्ही. मच्छी मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघितले. मग पुन्हा आलो तर आम्ही अ, खाडीकडे गेलो. तर खाडीमध्ये तिथं आम्ही अ, एका बोटमध्ये बसलो. तिथं पण फ्री राईड घेतली, पैसे बिसे तर पे केले नाही. थोडेसे व्हिडिओ बिडिओ काढले आणि मग तसंच आम्ही पलीकडच्या साईडला गेलो तर आम्ही तिथं ॲज युज्युअल
कभी कभी आदतें जिंदगी में यूं ही कोई अपना लगता है.
पुन्हा एक दोन सीन काढले थोडेसे. मग म्हणलं बास करावं आता, पार्ट थ्री दुसऱ्या ह्याच्यात.